तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना, सुशिक्षित बनत असताना जो त्रास होतो तो फार काय एवढा इझिली नाही आहे. तालुक्यासारख्या ठिकाणी शिक्षण घेत असताना आणि शहरासारख्या ठिकाणी शिक्षण घेत असताना काय काय कष्ट विद्यार्थ्यांना घ्यायला लागतात, आई वडिलांना घ्यायला लागतात आणि मुलांचं भवितव्य बघून आपले आई वडील मुलांना पुण्यासारख्या ठिकाणी पाठवतात, मुंबईसारख्या ठिकाणी पाठवतात, ते लातूरसारख्या ठिकाणी पाठवतात. तर त्यांचं एक भविष्य असतं की माझा मुलगा कुठंतरी शिकला पाहिजे, सावरला पाहिजे, मोठं व्हायला पाहिजे, डॉक्टर बनायला पाहिजे, इंजिनियर बनायला पाहिजे आणि वेगवेगळ्या माध्यमातून तो पुढे जायला पाहिजे. ही जिज्ञासा आपल्या आईवडिलांची असते आणि ते भवितव्य असतं. पण त्याला जर बापूंसारखा कार्यकर्ता म्हणजे आमदार कार्यकर्ता बनून सर्वसामान्य लोकांचा एक आशादायी बनून ज्यावेळेस असं भव्य नोकरी महोत्सव या ठिकाणी लावलं जातं, मला वाटतं या ठिकाणी सत्तर ते साठ ते सत्तर कंपनी इथं आलेल्या आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीतून नोकऱ्या ज्यांच्या ज्यांच्या काही I T engineer असतील, बारावी झालेले असतील, एज्युकेशन पूर्ण झालेले असतील, वेगवेगळ्या स्किलमध्ये ज्यांनी ज्यांनी आपली पदोन्नती केलेली असेल त्यांना सर्वांना या ठिकाणी नोकरी देण्याचा आज त्या त्यांनी बापूंच्या या त्यांनी जे भविष्य पाहिलं, मुलांचं भविष्य पाहिलं, त्याला आज या ठिकाणी फल मिळालेलं आहे, त्याचा मला आनंद होतो. आज निरीक्षण म्हणून मी पहिल्याच दिवस इथं आलो आणि पहिल्या दिवशी आल्यानंतर बापूंचं हे काम पाहिल्यानंतर मला वाटतं की अशी कामं आपल्या तालुक्यामध्ये करणं हे फार मोठं म्हणजे मोठं शिवधनुष्य हातात घेऊन पेलण्यासारखं आहे आणि ते बापूंनी पेलण्याचा पूर्णपणे विचार केलेला आहे आणि पूर्ण पेलत आहे. त्याच्याबद्दल मी बापूला शुभेच्छा देतो. तुम्हाला सर्वांना एकच सांगतो, आज जर त्या ठिकाणी पाहायला गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठलीही गोष्ट माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सर्वांच्या बाबतीत लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, आणि या ठिकाणी मी सांगितलं तसं ज्या मुलांना बारावी झाले, डिप्लोमा झालेले आहेत, अशा कितीतरी विद्यार्थी आहेत की त्यांना प्रत्येकाला स्टायपेंडच्या माध्यमातून महिन्याला त्यांना सरकारच्या माध्यमातून पैसे देण्याची व्यवस्था सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे आणि याचा फायदा आपण सर्वांनी घेतला पाहिजे. आणि मला माहित आहे डिग्री डिप्लोमा आज होईल, आज ज्यांना ज्यांना नोकरी भेटेल, पण ज्यांना नाही भेटणार त्यांनी शासनाची जी काही जे धोरणं आहेत आणि शासनाच्या माध्यमातून ज्या स्टायपेंडला जे काही तुम्हाला शासनाच्या माध्यमातून भेटणार आहे त्याचा सुद्धा तुम्ही सर्वांनी उपयोग करून घ्या, अशी मी या ठिकाणी विनंती करतो. बापूंना सांगतो की बापू, आज या ठिकाणी आज आजारी विद्यार्थी, आज पदवीधर आणि सुशिक्षित बेरोजगार लोकांना आज या ठिकाणी नोकरी भेटेल, पण भविष्य काळामध्ये असा तालुका करा की उद्या या तालुक्यातील कुठल्याही पदवीधराला, सुशिक्षित बेरोजगाराला की आपल्या तालुक्यातून बाहेर जायची जरा आवश्यकता वाटणार नाही. मुख्यमंत्री तुम्हाला माहितीच आहे, मुख्यमंत्र्यांनी दाढीवर हात फिरवला, जर ते दाढी चमत्कार करू शकतं ते कोण करू शकत नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहील की बापू या ठिकाणी एम I D C आणण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून या तालुक्यातील विद्यार्थ्यांचा, सुशिक्षित बेरोजगारांचा मार्ग सुकर होईल आणि आपल्या तालुक्यामध्ये आपल्याच लोकांना इथं बेरोजगार उपलब्ध होईल, याच्यासाठी प्रयत्न करा. कोणी बोलेल की आता हा महिना दोन महिना राहिलेला आहे, इलेक्शन लागणार आहे, बापू काळजी करायची कारण नाही आहे. पुढच्या वेळेस सुद्धा तुम्ही इथं असणार आहात हे मी सांगायची काही आवश्यकता नाही, कारण या पाच वर्षामध्ये तुम्ही जेवढं भरीव काम केलेलं आहे, अडीच वर्ष झालं नसेल, पण या अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे कामं केलेलं आहे ती कामं या तालुक्यातील तुमचा कोणीही सर्वसामान्य गावकरी, सर्वसामान्य कार्यकर्ता विसरणार नाही. परत एकदा बापूंना मी शुभेच्छा देतो आणि इथं आलेल्या जे पदवीधर असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो की या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला आता सर्वांचं तुम्हाला सहकार्य भेटेलच. बापू तुम्हाला परत एकदा मी सांगतो, या इथं जर समजा I T engineer झालेली तुमची कोणी मुलं असतील तर त्यांची सुद्धा यादी करा. आपण मुंबईसारख्या ठिकाणी, नवी मुंबईसारख्या ठिकाणी त्यांना लावण्याचा मी सुद्धा तुमच्या हाताला सहकार्य, तुमच्या तुम्हाला सहकार्य करून त्यांना सुद्धा लावण्याचा आपण प्रयत्न करू. परत एकदा या ठिकाणी बोलवलं, माझा सन्मान केला त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभार मानतो आणि सर्व या ठिकाणी आलेल्या नोकरीसाठी आलेल्या सर्व पदवीधरांना शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.